जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सत्यमुख न्यूज ट्वेंटी फोर हा महाराष्ट्रातील जनतेसाठी चालवलेला सेवाभावी सोशल मीडियाचा न्यूज चॅनल आहे. तसेच प्रिंट मीडियामध्ये साप्ताहिक सत्यमुख सुद्धा आहे. सत्यमुख न्यूज ट्वेंटी फोर चॅनल देशहिताच्या, समाजाच्या भल्याचा व जनतेची कामं व्हावी म्हणून महाराष्ट्रातील कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख समाजाच्या हितासाठी बातम्या मोफत प्रसिद्ध करतात. आपण कोणीही आपल्याकडे असलेल्या कोणत्याही प्रकारच्या बातम्या तसेच आपल्या स्वतःच्या प्रगतीच्या किंवा आपल्या व्यवसायासंदर्भातल्या प्रगतीच्या तसेच वास्तुशांती, वाढदिवसाच्या, लग्नाबद्दलच्या किंवा आपले गणेश मंडळ अथवा कोणत्याही संस्थेच्या कोणत्याही प्रकारच्या बातम्या पूर्ण महाराष्ट्रासाठी मोफत आम्ही प्रसिद्ध करतोय. तरी अशा संदर्भातल्या बातम्या आपण नव्याण्णव तेवीस बेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठ्याऐंशी या नंबरवर व्हॉट्सॲपवर टायपिंग करून फोटो व्हिडिओसहित पाठवू शकता. आपलं नाव पत्रकार म्हणून स्क्रीनवर दिलं जाईल व व्हॉइसमध्ये सुद्धा घेतलं जाईल. यासाठी आपणासाठी काही अटी नाहीत, बिलकुल अटी नाहीत व आपण पत्रकार म्हणून काम करून महाराष्ट्रातील जनतेचे भले करू शकाल. यासाठी समाजामध्ये काम करणारे सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी, उद्योगपती, विद्यार्थी, शिक्षक, वकील वर्ग असे समाजातल्या प्रत्येक नागरिकाचं स्वागत आहे. सत्यमुख संपादक श्री रमेशभाई पंडाजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.